ठाणेकरांसाठी एक खास सांस्कृतिक पर्वणी ठरू पाहत असलेल्या विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. या फेस्टिवलचे उद्घाटन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. या संदर्भात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती दिली. प्रताप सरनाईक यांनी सांगितले की या फेस्टिवलची सुरुवात प्रसिद्ध शास्त्रीय गायिका शुभा मुद्गल यांच्या स्वरांनी होणार आहे. या चार दिवस चालणाऱ्या या महोत्सवात कला, संस्कृती आणि सृजनशीलतेचा आगळा अनुभव घेता येईल. यंदा फेस्टिवलमध्ये कलाप्रेमींसाठी प्रसिद्ध चित्रकार राजा रविवर्मा यांच्या लिथोग्राफी चित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. फेस्टिवलमध्ये विविध कार्यशाळा, नृत्य स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामुळे कला व संस्कृती क्षेत्रातील नवोदित कलावंतांना प्रोत्साहन मिळणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक नागरिक आणि कलाप्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री अजित पवार आदींसह अनेक मान्यवर या फेस्टिवलमध्ये सहभागी होणार आहेत.
अ, एक लाखाच्या आसपास फुटफॉल आमचा रोज असतो. याही वर्षी तेवढाच फुटफॉल होईल असा अंदाज आहे, किंबहुना त्यापेक्षा जास्त वाढू शकतो. आणि येणाऱ्या अ, प्रत्येकाला जेवढं काही कलाविषयक अ, प्राधान्य द्यायचं तेवढं प्राधान्य आम्ही देणार आहोत. पहिलाच कार्यक्रम जो होता अकरा वर्षापूर्वीचा, ते झाकीर हुसेन यांच्या तबला वादनानं कार्यक्रम तो झाला होता. त्यांना आदरांजली आम्ही श्रद्धांजली अर्पण तर करणारच आहोत, परंतु अ,
तरंग स्टेज.
हा तरंग स्टेजवर आम्ही तशा प्रकारचा कार्यक्रम त्यांना श्रद्धांजली वाहण्याच्या हेतूने करतो.
मुख्यमंत्री अकरा तारीखला किती वाजता येणार आहेत, काय कार्यक्रम?
अ, संध्याकाळी साडे त्यांना सांगितलं तुमचा आवडता गायक कोणता, त्यांनी सांगितलं अभिजित भट्टाचार्य किती तारखेला असं मला विचारलं, तर मी सांगितलं अभिजित भट्टाचार्य अ, अकरा तारखेला त्यांचा कार्यक्रम आहे, संध्याकाळी सात ते दहाच्या दरम्यान तुम्ही केव्हाही या, तर ते येतील. आता गेल्या वेळेस दोन वर्षापूर्वी ते आलेले, त्यावेळेस ते अ, मैथिली ठाकूरचा कार्यक्रम होता, जवळजवळ दोन अडीच तास बसले होते, कारण गायनावर त्यांचं विशेष प्रेम आणि त्यांना म्हणजे मुख्यमंत्र्यांना तर जवळजवळ दोन अडीचशे गाणी तर तोंडपाठ आहेत. हा म्हणजे तुमच्यासारख्या काही सिनियर पत्रकारांनी मागणी केली की एखादा गाणं गाऊनच दाखवा सर, हा मी पण तुमच्या वतीनं बोलेन की बाबा जरा तुम्ही सुद्धा.
महापालिका निवडणुकीसाठी काय?
नाही, त्या बाबतीत मला काही कल्पना नाही, अजून त्या विषयावर काही चर्चा झालेली नाही.
वेड गाऊ शकतात का? वेड गाऊ शकतात का?
ते विचारा ना तुम्ही.
तर उपवन हे पर्यटन स्थळासाठी अनेक वेळा मागणी होत असते.
नाही, पर्यटन स्थळाची मागणी करायची गरज नाही. उपवन हे आकर्षणाचं केंद्र आणि पर्यटन केंद्र म्हणून ठाणेकरांना आहे. आपल्याला पर्यटन स्थळ करून अजून त्याच्यामध्ये गजबज वाढवायची पण नाहीये. पर्यटन स्थळाची काही गरज नाहीये, कारण हे ठाण्याचं सौंदर्य आहे आणि असं सौंदर्य कुठेच नाहीये. मी उपवन आर्ट फेस्टिवल आम्ही आम्हाला पन्नास टक्के सांगतो की आम्ही ह्या पन्नास टक्क्यामध्ये सहभागी आहोत, की आम्ही मेहनत केल्यामुळे हा आर्ट फेस्टिवल एवढा वर गेलेला आहे. परंतु खरं तर निसर्गाचे आभार मानायला पाहिजे की निसर्गानं आम्हाला एका बाजूला येऊरचा डोंगर, दुसऱ्या बाजूला उपवनचा तलाव, अशा प्रकारचं हे निसर्ग सौंदर्य निसर्गानं दिल्यामुळे आम्ही हा फेस्टिवल एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा करू शकतो. त्यामुळे श्रेय आमचं एकोणपन्नास टक्के, परंतु निसर्गाचं एकावन्न टक्के श्रेय असं मी म्हणायला माझी निश्चितपणे माझी ती भावना आहे.
सगळे प- पत्रकार बंधू सगळेजण आज वेळात वेळ टाइम काढून आल्याबद्दल मी संस्कृती युवा प्रतिष्ठान ट्रस्ट व प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या वतीने आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार. आता जे मागे जे दृश्य दिसत आहे ते एक आर्ट गॅलरी उभारण्यात आलं आहे. राजा रवी वर्मा यांचे प्रिंट ओरिजिनल जे लिथोग्राफी प्रिंटिंग आहे. पूर्वीच्या काळात
आपण एक एक चेअर आगे उनको इधर ले लो,
पूर्वीच्या काळात असे लिथो लिथोग्राफी प्रिंटिंग हे जर्मनला जे प्रिंटिंग व्हायचे तेच टेक्नॉलॉजी त्यांनी इंडियामध्ये आज एक नव्वद शंभर वर्ष अगोदर आपल्या इंडियामध्ये घेऊन आले.
एक एक चेअर आगे हो.
त्यांचा जन्म केरलामध्ये त्रावणकोर तिरुवनंतपुरममध्ये झालेला. त्यांनी नंतर देश देशासाठी भरपूर ठिकाणी त्यांनी त्यांचे लिथोग्राफी प्रिंटिंग.
माझं नाव अमर अरविंद रेड्डी आणि आता जे एक्झिबिशन जे होणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला शंभरपेक्षा जास्ती तुम्हाला लिथोग्राफ्स बघायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये रवी वर्माच्या प्रेसमधनं जे निघालेले सगळ्यात पहिली प्रिंट आहे एटीन नाईन्टी फोरची, तीसुद्धा आहे. तुम्हाला जवळपास चार पाच प्रकारचे वेगळ्या वेगळ्या लक्ष्मी आपण म्हणजे आपण आपण साधारणतः एकच लक्ष्मी बघतो, पण अशा चार पाच वेगळ्या व्हरायटीच्या लक्ष्मीज आहेत, दोन चार व्हरायटीच्या सरस्वती आहेत. आवर्जून बघा, कारण खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये आहे. आपल्याला म्हणजे ठराविकच जे माहिती आहे त्या ठराविक माहितीपेक्षा हे त्याच्या पलीकडे आहे आणि प्रत्येक लिथो एक वेगळी स्टोरी सांगेल आपल्याला. आणि त्याच्यासोबत आता म्हणजे जास्ती लोकं असल्यामुळं आम्ही त्याच्या खाली नाव लिहिणार आहे आणि त्याचा क्यू आर कोड असणार आहे. तो क्यू आर कोड स्कॅन केला की त्याच्या त्या प्रिंटची माहिती तुम्हाला मिळून जाईल, म्हणजे जेणेकरून म्हणजे लोकांना जास्ती वेळ थांबायची गरज नाही पडणार आणि गर्दीसुद्धा कमी होऊ शकेल किंवा चांगली मॅनेज होऊ शकेल. त्या दृष्टिकोनातनं आम्ही त्या त्याच्यामध्ये आता महाभारतची सिक्वेन्स आहे, रामायणाची पण सिक्वेन्स आहे, देवी देवतां पण आहेत आणि जनरल सब्जेक्ट्स पण आहेत. म्हणून असे बरेच आहे, म्हणजे प्रत्येकाला आवड जशी असेल त्या हिशोबाने त्यांनी ते बघून घे त्याचा आनंद घ्यावा एवढीच इच्छा आहे.